कणकवली नगरपंचायतच्या 17 नंबर वॉर्डमध्ये चुरशीची लढत होणार आहे. शहर विकास आघाडीकडनं युवा सेनेचे, ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख जे आहेत सुशांत नाईक यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. सुशांतजी, आपले उमेदवारी आपण दाखल केले आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्यासमोर बघितलं तर तगडं आव्हान तसंच असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक तुमच्यासमोर असतील, काय सांगाल?
खरं आहे ना, तुम्हाला लढत चांगली बघायला मिळेल हीच आशा आहे. आणि जनता आज आम्ही जे फॉर्म भरला शहर विकास आघाडीतर्फे, ते तुम्हाला आताच कळलं असेल की आज कणकवलीची जनता कोणासाठी या ठिकाणी आलेली होती आणि कोणाबरोबर ती आहे. त्यामुळे आज हे चित्र स्पष्ट झालेलं आहे की जो सत्तेचा माज ज्या लोकांना आलेला आहे त्याच्या विरोधात ही जनता आहे, कणकवलीकर आहेत. त्यामुळे येत्या काळात जे 3 तारीखला चांगल्या प्रकारची लढत होऊन आमचा शहर विकास आघाडीचा विजय होईल. नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक एक दिलाने काम करून हा भगवा फडकवतील, हा झेंडा फडकवतील आणि गुलाल उधळतील असा आम्हाला विश्वास आहे.
कुठल्या मुद्द्यावरती आपण मतदारांपर्यंत पोहोचणार आहात, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही मतदारांना आवाहन करणार आहात निवडणुकीमध्ये?
खरं म्हणजे गेली 10 ते 12 वर्ष आम्ही या शहरामध्ये काम करत आहोत. विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. येत्या 5 वर्षाचं व्हिजन आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत आणि येत्या 5 वर्षात कणकवलीमध्ये ज्या काही गोष्टी झाल्या पाहिजे होत्या त्या झाल्या नाही आहेत. त्यामुळे येत्या काळात कुठच्या गोष्टीचं व्हिजन घेऊन, म्हणजे एक ग्राउंडसारखी सुविधा असेल, क्रिकेटचं ग्राउंड असेल, आणखी काही स्विमिंगसारखे पूलसारखे प्रोजेक्ट असतील, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्हाला जनतेसमोर जायचं आहे. विकासाचे मुद्दे घेऊन सुद्धा जायचं आहे. आणि 5 वर्षात ज्या पद्धतीने पहिल्या म्हणजे जेव्हा नगरपंचायत अस्तित्वात आली त्या पहिल्या 5 वर्षात ज्या पद्धतीने विकास झाला त्या पद्धतीने विकास आमचा अपेक्षित आहे. आता तुम्ही बघत असाल की गेल्या 5 ते 6 वर्षात फक्त रस्ते आणि कॉन्क्रीटची गटर हाच विकास झालेला आहे. आणि त्याच्यामधले जे ठेकेदार होते, म्हणजे ज्या आता 5-6 वर्षात ज्यांनी ठेके घेतले आणि जवळजवळ 80% ठेके एका ठेकेदाराला होते आणि काल तो ठेकेदार या ठिकाणी फॉर्म भरायला त्यांचा होता आणि त्याच्यावर ते विदेशात पण त्या ठिकाणी गेलेले होते त्या ठेकेदाराबरोबर. म्हणजे असे ह्या सत्तेचा वेगळा वापर करणारी लोकं या ठिकाणी बसलेली आहेत. त्यामुळे ही शहर विकास आघाडी झालेली आहे. त्यामुळे ही कंटाळलेले लोक आहेत, कंटाळलेली जनता आहे आणि या सत्ताधाऱ्यांना, त्यामुळे हे एकत्र येत आहे. हा तुम्हाला खरं म्हणजे सांगण्याचा मुद्दा आहे.
कणकवली शहरामध्ये आणखीन बघितलं आपण तर तुमचे धाकटे बंधुराज सुद्धा बघितलं तर निवडणूक रिंगणामध्ये आहेत, प्रथमच ते निवडणूक लढवत आहेत, काय सांगाल?
आमचं घराणं जे आहे ते तुम्हाला माहिती आहे की गेल्या 30-40 वर्ष या समाजकारणामध्ये आहे आणि समाजकारणाचं बाळकडू आम्हाला आमच्या पूर्वजांकडनं मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्याच दृष्टिकोनातून आमचे बंधू 15 नंबर वॉर्डमध्ये राहिलेले आहेत आणि ते चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला आशा आहे. ह्याच्या पुढची म्हणजे आता ते समाजकारणात होते आणि ह्याच्या पुढची राजकीय इनिंग ते सुरुवात ह्याच्यानंतर करतील.
संकेत, 15 नंबर वॉर्डमधून आपण उमेदवारी दाखल केली, तुम्हाला मार्गदर्शन तुमच्या ज्येष्ठ बंधूंचं आहे, त्यांनी जसं सांगितलं जसं समाजकारणाचा वारसा आहे, परंतु बघितलं तर जशी तुमच्या थोरल्या बंधूंना तगडी लढत आहे तशीच इथं बघितलं तर 15 नंबर वॉर्डमध्ये तगडी एक लढत जी असेल ती आपल्याला बघायला मिळेल. अमोल रासम तुमच्यासमोर असणाऱ्या भाजपच्या उमेदवार म्हणून कशा पद्धतीनं आपण बघताय या निवडणुकीकडे?
आम्ही पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या विरोधात आधी पहिले म्हणजे आहोत आणि भ्रष्टाचाराचा जो मुद्दा आहे त्याला खोडून काढण्यासाठी आम्ही उतरलो आहोत या नगरपंचायत इलेक्शनमध्ये. आणि विकासाचं विजन हे त्यांचं, हा विकास नाही आहे, हा त्यांनी ॲक्च्युली भकास केलेला आहे. आमचं विकासाचं विजन असेल ह्या निवडणुकीनंतर.
तर हे होते दोघेही नाईक बंधू ज्यांनी सांगितलं की कणकवली शहराला विकासाच्या दृष्टीने घेऊन जायचं आहे, विकासाकडे वाटचाल करून देण्यासाठी आणि विरोधकांचा भ्रष्टाचार जो आहे तो जनतेसमोर आणून देऊन कणकवली शहराला खऱ्या अर्थानं विकसित करण्यासाठी आम्ही ही लढाई देत आहोत आणि त्यासाठीच पक्षविरहित अशी शहर विकास आघाडीसुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. राजन चव्हाण, आपला news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.